सचिन भाऊ, कसा वाटला कोळथरे बीच?
अरे खूप आवडला मला. नारळी सुपारीच्या बागा आणि स्वच्छ किनारा, हे मस्त आहे रे कोळथरे बीच.
आणि कोळथरे बीचला व्हाईट सँड बीच म्हणून ओळखलं जातं. तर तुम्ही पहिल्यांदाच आलात ना इथे?
मी दापोलीत नेहमी येतो, पण दाभोळ साईडला पहिल्यांदा आलो आणि मला एवढा स्वच्छ बीच पहिल्यांदा बघायला मिळाला, मला आवडला.
हां, खूप जबरदस्त बीच आहे. मग आता पुढचे काय प्लॅन्स आहेत?
अरे हे सगळं बघून ना मला असं वाटतं इथे एखादी जागेवर घर घ्यावं.
बेस्ट प्लॅन आहे.
आहे का? तू सगळ्या लोकांची एवढे प्रमोशन करतोस, मग मला एखादी जागा घेऊन दे ना.
हो, मिळतील ना. तुम्ही मला कधी विचारलं नाहीत, आज विचारलेत.
नाही, माझ्या डोक्यात कधी आलं नव्हतं हे, पण आता हा एरिया मला आवडला.
हां, काय बघताय एक्झॅक्टली? मला तुमची रिक्वायरमेंट सांगा.
मला काय साधं रे असं तीन गुंठे जागा पाहिजे आणि हजार बाराशे स्क्वेअर फूटचं साधं कौलारू कोकणी घर पाहिजे मला.
हां, अच्छा, ओके. साधं कौलारू कोकणी घर.
हां,
मग काय तुम्हाला दापोली मार्केटच्या जवळ देऊ का? तिथे पण प्रोजेक्ट आहेत.
नको नको, मला गर्दीच्या ठिकाणी अजिबात नको आहे.
मग
मला दापोलीपासून दहा बारा किलोमीटरवर जागा चालू शकते, शांत एरिया, ट्रॅफिक नको.
ओके. हां,
आणि मला साधारणतः तीन गुंठ्याचा प्लॉट चालू शकतो.
एन ए प्लॉट बघताय?
एन ए प्लॉटच मला पाहिजे.
चालेल.
आणि हजार बाराशे स्क्वेअर फूटचं मला जांभ्या दगडात घर बांधायचं आहे, कोकणी पद्धतीचं.
म्हणजे कोकणी पद्धतीचं घर तुम्हाला बांधायचं आहे. आणि समुद्र वगैरे किती लांब पाहिजे?
समुद्र मला एक दहा पंधरा मिनिटावर चालू शकतो. पंधरा किलो पंधरा मिनिटात मी पोचलो पाहिजे.
ओके. मग आता आपण ज्या बीचवर गेलेलो, कोळथरे बीचवर, तिथून सात किलोमीटरच्या अंतरावर आपल्याकडे एक प्रोजेक्ट आहे.
हो हो.
इंडिव्हिज्युअल एन ए प्लॉट्स आहेत, इंडिव्हिज्युअल सातबारा आहे, इंटरनल रोड आहेत, तुम्हाला इलेक्ट्रिसिटी, वॉटर कनेक्शन सगळं दिलेलं आहे. त्याच्याबरोबर ॲम्युनिटीजमध्ये क्लब हाऊस आहे, आपलं इंडोर रेस्टॉरंट येतं आहे, त्याचबरोबर आपला खेळ मैदान आहे तिथे. त्याच्यानंतर वॉटर हार्वेस्टिंगचा पंचवीस लाख लिटरचा प्रोजेक्ट केला आहे, प्लांटेशन केलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला हे फक्त घर बांधायचं आहे का काय उद्या रिटर्न्स पण हवेत, काय इन्व्हेस्टमेंट वगैरे असा पर्पज आहे?
काय आहे, मी माझा बिझनेस पोलादपूरला असल्यामुळे मी काय सारखा येऊ शकत नाही, तर मला इथे विकेंड येऊ शकतो मी, विकेंडसाठी येऊ शकतो.
हां, बरोबर. वीकेंडसाठी येऊ शकता.
तर इतर वेळेमध्ये मला त्यातून उत्पन्न पण मिळालं पाहिजे मला.
हां हां, मग तो पण प्रोव्हिजन आहे आपल्याकडे. आपल्याकडे तिथे एअरबीएनबीचा बॅकअप देतो आहे आपण. जर समजा तुम्ही तीन गुंठ्याचा प्लॉट घेतला, त्याच्यावर तुम्ही जर घर बांधलं तर कोकणी पद्धतीचंच घर तुम्हाला बांधून मिळेल, म्हणजे चिरा बांधकामामध्ये कौलारू स्टाईलचं घर. आणि एन ए प्लॉट घेऊन तुम्ही कन्स्ट्रक्शन केलात ना तिथे आणि तुमचं घर रेडी झालं की आपण तुम्हाला तिथे एअरबीएनबीचा बॅकअप देतो आहे. एअरबीएनबीमध्ये तुम्हाला एकतर रेंटलमध्ये आपण देऊ शकतो किंवा मग तुम्ही आमच्याकडून प्रॉफिट शेअरिंग रेशो घेऊ शकता. हे दोन्ही ऑप्शन आहेत तिथे. हां
उद्या माझी फॅमिली आली तर मला सेफ्टी पण पाहिजे, त्यामुळे आजूबाजूला मला घरं बंगले पाहिजेत.
हां, बरोबर. अच्छा, म्हणजे लोकं पाहिजेत तुम्हाला.
हो, पाहिजेत मला.
मग ठीक आहे, त्या प्रोजेक्टला आपल्याकडे माणसं राहत आहेत ऑलरेडी. काही लोकांनी दोन दोन बंगले घेतलेत, एका बंगल्यामध्ये राहत आहेत आणि दुसऱ्या बंगल्यामध्ये टुरिझम केलं आहे, असे पण बंगले आहेत तिथे. त्याच्यामुळे लोकवस्ती आहे, आपला स्टाफ असतो तिकडे twenty four seven. Gated community आहे, सर्वात महत्त्वाचं गेटेड कम्युनिटी आहे. सेक्युरिटी तुम्हाला ट्वेंटी फोर सेवन आहे, C C T V surveillance आहे तुम्हाला. आणि त्याच्यानंतर म्हणजे दिवस रात्र स्टाफ असल्यामुळे तुम्हाला काही इमर्जन्सी आली, काही गरज पडली तर आपला स्टाफ तिकडे तुम्हाला अटेंड करू शकतो किंवा आजूबाजूची लोकं तुम्हाला तिकडे अटेंड करू शकतात, मदतीला येऊ शकतात.
अरे सुवंदन, ती जी जागा जो प्रोजेक्ट आहे तिथे काही सिक्युरिटी आहे का?
हां हां अरे सिक्युरिटी म्हणजे गेटेड कम्युनिटीमध्ये आपला प्रोजेक्ट आहे. गेटेड कम्युनिटी आहे, तुम्हाला मेन एंट्रन्स आहे, तुम्हाला सिक्युरिटी कॅबिन आहे, आपली सिक्युरिटी असते twenty four seven, C C T V surveillance आहे, सोलर स्ट्रीट लॅम्प्स लावलेले आहेत आपण. आणि ट्रॅफिकचा आवाज, जसं तुम्हाला ट्रॅफिकमध्ये नको आहे तर सातशे मीटर आतमध्ये असल्यामुळे तुम्हाला तिकडे गाड्यांचा आवाज पण नाही आहे, तुम्हाला निवांतपणा आहे, फक्त पक्ष्यांची किलबिलाट सकाळी आणि संध्याकाळी किंवा दिवसाला तुम्हाला ती ऐकायला तिकडे एन्जॉय करायला मिळेल आणि निसर्गाचा व्ह्यू, अशी प्रॉपर्टी आहे.
मग मी काय म्हणतो, थोडाफार फायनान्स होऊ शकतो का तिथं?
फायनान्स तुम्हाला eighty to eighty five percent आपण करून देऊ. Eighty to eighty five percent finance तिथे अवेलेबल आहे तुम्हाला. क्लिअर टायटल प्रोजेक्ट आहे. थ्री नाईंटी फोर प्लॉटिंग होते आपल्या, त्याच्यातल्या फक्त ट्वेंटी फाय पर्सेंट राहिल्यात. आणि आपण आता एक्सटेन्शन प्रोजेक्ट पण लॉन्च केला आहे. जर तुम्हाला ह्याच्यात नको आहे, तुम्हाला आपला जो एक्सटेन्शन प्रोजेक्ट आहे त्याच्यामध्ये मोठे मोठे आंबा आणि काजूची झाडं आहेत, जर तुम्हाला त्याच्यामध्ये प्लॉट पाहिजे तर त्याच्यामध्ये पण अवेलेबल आहेत. आणि तुम्हाला त्या प्रोजेक्टला ह्या प्रोजेक्टच्या ॲम्युनिटीजचा पूर्ण ॲक्सेस आपण देतो आहे, म्हणजे आपल्या ह्याच प्रोजेक्टचा तो एक्सटेन्शन प्रोजेक्ट आहे.
मग हा बंगला जो आहे तो मी इंडिव्हिज्युअल बांधायचा का ते बांधून देतील आम्हाला?
नाही, तुम्हाला कन्स्ट्रक्शन बॅकअप आपण देतो आहे. तुम्हाला फक्त आमच्याकडून एन ए प्लॉट विकत घ्यायचा आहे, तुम्हाला डॉक्युमेंटेशन बॅकअप ते सगळं आपण देणार आहोत. आर्किटेक्टची टीम आहे आपल्याकडे. तुम्हाला जसा बंगला पाहिजे तुम्हाला तसं बंगला आपण डिझाईन करून देऊ. तो बंगला बांधायचा पूर्ण बॅकअप आपण देणार आहोत तुम्हाला. आणि कन्स्ट्रक्शन कॉस्ट पण आपण रिझनेबल ठेवलेले आहेत. जर तुम्हाला फक्त ग्राउंड कन्स्ट्रक्शन करायचं आहे तर एकोणीसशे पन्नास रुपये, आणि जर तुम्हाला ग्राउंड प्लस वन करायचं आहे तर दोन हजार पन्नास रुपये ही आपली कन्स्ट्रक्शन कॉस्ट आहे तिकडे. म्हणजे जवळपास जर तुमची चाळीस पंचेचाळीस लाखाची इन्व्हेस्टमेंटची तयारी असेल तर तुमची ग्रँड प्रॉपर्टी तिकडे रेडी होईल. तुम्हाला गार्डन लॉन वगैरे करायचं आहे तर त्या पण फॅसिलिटी आपण देतो आहे. ते आता मी तुम्हाला प्रोजेक्टला गेल्यावर दाखवतो.
सुवंदन, हा प्रोजेक्ट खूप इंटरेस्टिंग वाटतोय, जाऊया बघायला आपण.
जाऊया, चला चला तुम्ही पण. आता आपण पोहोचतोय आपल्या प्रोजेक्टच्या जवळ आणि तुम्हाला इथूनच बघायला मिळेल. तो बघा समोर दिसतोय, एकदा उतरून दाखवू तुम्हाला व्ह्यू इथून.
हो दिसतोय, सगळे कौलारू घरं दिसतात, सगळे बंगले दिसत आहेत.
हो, आणि उंचावर आहे प्रोजेक्ट बघा.
हो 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 एकदम चांगलं दिसतंय.
थांबा मी दाखवतो तुम्हाला, उतरून बघूया आपण. बघा पूर्ण असा उंचावर प्रोजेक्ट आहे, त्याच्यामुळे हवा वगैरे एकदम छान असते तिथे. म्हणजे आता दुपारच्या वेळी पण तुम्हाला ना तिकडे गारवा जाणवेल आणि सतत हवा चालू असते. अजून एक मी तुम्हाला पॉईंट सांगू, तिथून आपल्याला ना सी व्ह्यू पण मिळतो लांबून. असं नाही की सी व्ह्यू नाही, आपल्याला सी व्ह्यू पण आहे. आपल्या एक तिकडे पॉईंट आहे सनसेट पॉईंट, तिथून सी व्ह्यू पण मिळतो. आणि हाच रस्ता जातो कोळथरे बीचकडे. आता आपल्याला त्या साईडला जायचं आहे, तिकडून आपण जाऊ शकतो दापोलीकडे. हा जो हायवे आहे ना, हा दापोली दाभोळ हायवे आहे. इथून तुम्ही गुहागरला पण जाऊ शकता वाया धोपवे फेरी सर्व्हिस, दाब दाभोळ धोपवे फेरी सर्व्हिस. इथून तुम्हाला दापोली वीस मिनिटाच्या अंतरावर आहे बाय ड्राईव्ह, आणि इथून तुम्हाला दाभोळ हे फक्त दहा मिनिटाचं अंतर आहे.
हे गरम पाण्याची पत्री टाकी असते, पत्रे.
आता आपण आलेलो आहोत आपल्या प्रोजेक्टच्या मेन एंट्रीला. बघा कसं भव्य मेन एंट्रन्स आहे, गेट आहे, सेक्युरिटी कॅबिन आहे तुम्हाला आणि सेक्युरिटी असते आपली इथे ट्वेंटी फोर सेवन. एंट्री कशी वाटली तुम्हाला, आहे की नाही?
एंट्री ग्रँड आहे एकदम.
हे बघा, इथेही सेक्युरिटी कॅबिन आहे आणि समोर असे तुम्हाला सगळे बंगले वेगवेगळ्या डिझाईनचे बघायला मिळतील आपल्या प्रोजेक्टला. टोटल हा एक्कावन्न एकरचा प्रोजेक्ट आहे. हे बघा,
हम्म. आणि खूप चांगले चांगले बंगले आहेत रे.
हो, खूप डिझाईन तुम्हाला इथे बघायला मिळतील. ते आता आपण पूर्ण एक्सप्लोअर करूया. हो, आज आहे ना तुम्ही चांगल्या दिवशी आलेला आहात, कारण आज आपण इथे दोन बंगल्यांचा हँडओव्हर करतोय, तर ते तुम्हाला पर्सनली बघायला मिळेल. आणि हे बघा, हा एक बंगला आहे आणि तिकडे सुंदर कन्स्ट्रक्शन जसं तुम्ही बघू शकता. बाकीचे बंगले पण आपण बघणार आहोत. तर हा एक बंगला आणि तो बंगला क्लायंटनी घेतला आहे आपल्या, दोन्ही वेगळे क्लायंट आहेत. आणि हा जो मधला प्लॉट आहे तो त्यांनी म्युच्युअलमध्ये घेतला आहे, म्हणजे तिकडे लॉन, गार्डनिंग वगैरे ते सगळं येणार आहे. आणि ह्या दोन्ही बंगल्यांचं ते एअरबीएनबी करणार आहेत, टुरिझमसाठी वापर करणार आहेत. कॉंग्रॅच्युलेशन्स. <laughs>
Three, ribbon cut.
Congratulations.
हाँ, अभी चलेंगे पत्थर खेलना उसको। अभी कंटिन्यू रखना।
तर आता इकडे सेकंड बंगल्याचं पण हँडओव्हर झालेलं आहे. दोन्ही बंगल्यांचे लेआउट सेम आहेत.
हे हँडओव्हरची सेरेमनीच आहे, मस्त आहे एकदम.
हो, डिझाईन बघा, सगळ्या बंगल्यांच्या ज्या डिझाईन्स आहेत ना ह्या वेगवेगळ्या आहेत.
रस
आणि इथे थीम मेंटेन ठेवले आपण. जर तुम्ही बघितलं ना, चिरा स्टोन म्हणजे ज्याला आपण लॅटराईट म्हणतो, तर त्या बांधकामामध्ये आहेत आणि सगळ्यांना कौलारू थीम आहे.
हम्म.
ही जी कौलं आहेत ही मातीची कौलं नाही आहेत, ही मुनिया टाईल्स आहेत, म्हणजे ही सिमेंटची कौलं आपण वापरतो, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये लिकेजचा वगैरे काही प्रॉब्लेम येत नाही.
हम्म.
फक्त एक आहे की तुम्हाला इकडे थीम मेंटेन ठेवायला लागते. ही जी थीम आहे ह्याच्यामध्येच तुम्ही काहीतरी कस्टमायझेबल बंगला घेऊ शकता. आता काही बंगले वन बी एच के आहेत, काही टू बी एच के आहेत, काही थ्री बी एच के आहेत, अशा प्रकारचे बंगले आहेत. काय मत आहे तुमचं?
माझं मत असं आहे की मला एकतर एक सगळे बंगले सेम असल्यामुळे त्या त्या ह्याचा एरियाचा शो वाढला आहे आणि रस्ते पण खूप मोठे आहेत,
हां हां रस्ते म्हणजे आपले नाईन मीटर आणि ट्वेल्व मीटर वाईड रोड दिलेले आहेत तुम्हाला. हे बघा, सोलार स्ट्रीट लॅम्प्स बघायला मिळतील. प्रत्येक बंगल्याच्या मागे आपण वॉटर टँक दिलेले आहेत. वरती आपली चाळीस हजार लिटरची ती वॉटर स्टोरेज टँक आहे. ग्रॅव्हिटीमार्फत प्रत्येक बंगल्याच्या बाहेर आउटसाईडला ज्या वॉटर टँक ठेवल्या आहेत त्याच्यामध्ये पाणी जमा होतं आणि मग आतमध्ये बूस्टर पंप लावलेला आहे आपण, त्याच्यामध्ये हां फोर्समध्ये आपण पाणी चढवतो, असं प्रोव्हिजन केलं.
त्यामुळे पाण्याला फोर्स आहे.
आणि अजून एक आपली मोठी टाकी येते, पन्नास हजार साठ हजार लिटरची अजून एक टाकी येते आपली.
तर इथे सगळ्या सोयी मला पूर्ण वाटत आहेत.
हो, छान आहे ना प्रोजेक्ट?
हो, प्रोजेक्ट एकदम आवडला.
अजून मी तुम्हाला दाखवतो. म्हणजे अशा प्रकारे फक्त तुम्ही बंगला पण बांधून घेऊ शकता.
हं.
जशी साईज तुम्हाला पाहिजे, जशी डिझाईन तुम्हाला हवे, प्रत्येक वेगवेगळी डिझाईन आहे. जर आता तुम्ही हे बघितलं तर ह्यांनी बघा छानपैकी गेट वगैरे केलं आहे कार पार्किंगसाठी. सचिन भाऊ, मी आता तुम्हाला ना सुंदर असा बंगला दाखवतो ज्याला प्रॉपर गार्डन वगैरे केलं आहे आणि ही सगळी कामं आपण प्रोव्हाइड करतो आहे तुम्हाला.
हं.
तुम्हाला जशी डिझाईन, जसं गार्डन पाहिजे ते सगळं. बंगला पण बघा, मोठा बंगला आहे, ग्राउंड प्लस वन, वरती मोठी बॅल्कनी केलेली आहे, टेरेस बॅल्कनी, खाली वरांदा वगैरे आहे, ड्रेनेज वगैरे सगळी सोय केलेली आहे आपण इथे. आणि हे बघा आतमध्ये छान बनवलं आहे की नाही.
हो, एकदम चांगला आहे.
म्हणजे तुम्हाला जशी रिक्वायरमेंट आहे तशा प्रकारचा बंगला, गार्डन, लॉन एरिया हे सगळं आपण तुम्हाला बनवून देऊ शकतो.
हा हा हे डिझाईन.
तिकडे बघा, तिकडे वरती पार्किंग स्पेस ठेवले त्यांनी आणि हा पूर्ण लॉन केलेला आहे त्यांनी.
हो, हे डिझाईन खूप चांगलं आहे.
हो, आजूबाजूला प्लांटेशन पण केलं आहे वेगवेगळं. हे बघा, ही इथे पार्किंग स्पेस ठेवले कारची आणि ती मी तुम्हाला जसं सांगितलं टाकी, हां, त्या त्या टाकीतून ह्याच्यामध्ये पाणी येतं आणि तुम्हाला आतमध्ये बूस्टर पंप दिलेला आहे.
पाण्याची टाकी आहे.
सचिन भाऊ, आता मी सगळे बंगले तुम्हाला बाहेरून दाखवले, कसे वाटले?
मला एकदम बाहेरून खूप बंगले आवडले.
तर आता आपण आतमधून बघूया बंगला.
हो, मला बंगला आतून एक दाखवा.
जर तुम्हाला हा one B H K two B H K जर बघायचा असेल ना तर हा बघा एक सुंदर बंगला आहे.
हां.
छानपैकी हे फेन्सिंग केलेली आहे याला. हा गेट दिला आहे आपण एंट्रीसाठी. तिकडे कार पार्किंग आहे आपली बघा.
हो, आहे.
इथे सुंदर असे प्लांट्स लावलेले आहेत. हा तुम्हाला झोपाळा पण लावता येईल आपल्याकडून, हे एक प्रोव्हिजन आहे. इथे सिटिंग त्यांनी के करून घेतले आपल्याकडून कस्टमायझेबल. तुळशीचं वृंदावन वगैरे, तिकडे पण प्लांटेशन, समोर पण तुम्ही सुंदर प्लांटेशन बघू शकता. रात्री लाईटिंग वगैरे चालू असते. रात्रीचे व्ह्यू मी दाखवतो तुम्हाला. हे बघा, अशा प्रकारे वरांदा केलेला आहे आणि छान डिझाईन आहे. जर वरती तुम्ही समोर बघितलं असाल तर बघा अशा ह्या शेपमध्ये
खूप डिझाईन चांगलं आहे.
हा छान डिझाईन केलेलं आहे.
हे पूर्वीच्या काळी कोकणातली घरं अशीच असायची.
हा एक कोकण वाईब ठेवले, लाकडी दरवाजे चांगल्या क्वालिटीचे आणि अशा प्रकारचा पूर्ण रूम आहे. इथे स्टार्टिंगला लिव्हिंग रूम आहे.
हो.
आता हे सगळं क्लायंटनी करून घेतलं आहे फर्निचर आतलं, नंतर ए सी वगैरे लावला आहे त्यांनी. आणि हा जो बंगला आहे हा त्यांचा आपल्याकडे आहे, एअर बी एन बीसाठी आहे.
अच्छा.
तर त्यांना ह्याच्यातून फिक्स मंथली रेंटल देतो आपण, तर ह्याच्यासाठी ते युटिलाइज करत आहेत. बाकी सगळं फर्निचर त्यांनी भरलं आहे, जे जे टुरिस्टना लागेल. हा बाहेरचा झोपाळा आहे, हा जो इथे ठेवला आहे हा बाहेरचा झोपाळा आहे.
हं. हं.
खुर्च्या वगैरे, वॉशिंग मशीन, म्हणजे कोण फॅमिली वगैरे आली ना तर ते राहू शकतात, किंवा तुम्ही कधी आले स्वतः तुमच्या घरामध्ये तर तुम्ही ते सगळं करू शकता.
फ्रीज आहे. फ्रीज. हां.
फ्रीज वगैरे आहे, ओव्हन आहे, गॅस सिलेंडर वगैरे सगळं आहे. इकडे आर ओ वॉटर आहे, याच्या पाण्याची पण सोय होते. बाथरूम पण स्पेशियस आहे बघा,
हो, आहे, व्यवस्थित आहे.
एकदम स्पेशियस बाथरूम आहे.
मोठं आहे सगळं.
म्हणजे जसं तुम्हाला पाहिजे तसं कस्टमायझेशन करून मिळेल. इथे ह्याला एक बेडरूम दिला आहे आपण.
हा सिंगल बेडरूम आहे, मास्टर बेडरूम नाही आहे. बाकी याला व्हेंटिलेशन वगैरे केलं आहे आपण.
बरोबर आहे.
तर हा जो बंगला आहे याला त्यांनी परत नंतर आमच्याकडून एक्सटेंड करून घेतला. मी तुम्हाला तो पण दाखवतो बाहेरून.
हां.
ह्याला व्हेंटिलेशनला बघा अशा विंडो आहेत. हे सगळी डिझाईन तुम्ही आमच्या आर्किटेक्ट करून फायनल करून घेऊ शकता.
बरोबर.
हे बघा कार पार्किंग, इथे आरामशीर तुमची एक गाडी उभी राहते.
हो.
आणि त्याच्यानंतर आपण इथे हे एक्स्ट्रा प्रोव्हिजन केलं आहे. इथे या पूर्ण सेन्सरच्या लाईट लावल्यात. ह्या रात्री एकदम छान दिसतात. हा पॅसेज पूर्ण रात्री चालताना छान दिसतो. हा इथे गझिबो आहे आणि हा आहे सेकंड बेडरूम.
हं. ओके.
तर हे जे प्रोव्हिजन आहे हे नंतर आपण केलं. जे क्लायंट होते त्यांचा बंगला इथपर्यंतच होता स्टार्टिंगला, सिंगल बेडरूम.
हं.
मग त्याला आपण अजून एक्सटेंड करून ह्याला सेकंड बेडरूम केलं आहे.
ओके.
म्हणजे आता इकडे दोन फॅमिलीज येऊन राहू शकतात.
राहू शकतो हो.
तुमचा बिझनेस अजून वाढेल, रेव्हेन्यू अजून जनरेट होईल. हां, मी आता तुम्हाला ॲम्युनिटीज दाखवतो.
चांगलं आहे, मस्त केलं एक्सटेंड.
जिओ फायबर आहे इथे, जिओ फायबरचं कनेक्शन आहे आणि फुल रेंज आहे. तुम्हाला माहीतच असेल, तुम्ही जिओ वापरताय.
हो, मोबाईल आता फुल रेंज आहे.
हो, हे जे समोर काम चालू आहे हे आपलं रेस्टॉरंट इथे, इन हाऊस रेस्टॉरंट आहे.
हं. हां.
आणि त्याच्या बाजूला जे दिसतंय हे सगळे इंडोर गेम्स येणार आहेत इथे.
हां. अच्छा, हे काम चालू आहे.
तर हां, तर हा एक ॲम्युनिटीजचा प्रोव्हिजन आहे. ते समोर जे सी बीच्या मागे दिसतंय ते स्वागत कक्ष आहे, तिथे गझिबो आहे आणि तिकडे सनसेट पॉईंट आहे.
हं. हं.
तिथे आपण जाऊया.
हं.
बघा केवढा मोठा बंगला आहे तो आणि प्रत्येकाच्या डिझाईन वेगवेगळ्या आहेत.
हो, हो.
आणि हे आलं आता आपलं वॉटर हार्वेस्टिंगचं प्रोजेक्ट. जवळपास पंचवीस लाख लिटरची कॅपॅसिटी आहे याची.
हं.
बघा. हे पाणी पूर्ण प्लांटेशनला वगैरे यूज होतं.
हं, हं.
तर याला आपण नाव दिलेलं आहे तलाव उद्यान. तर बघा सचिन भाऊ, केवढा ग्रँड प्रोजेक्ट आहे हा.
हो, हो.
क्लायंट बांधून घेत आहेत, स्विमिंग पूल वगैरे सगळं बनवत आहेत आणि मोठा बंगला बांधला आहे त्यांनी.
हो.
जवळपास हा सहा गुंठ्याचा एन ए प्लॉट असेल.
हो.
दोन
दोन प्लॉट एकत्र करून घेतलेत.
हां दोन प्लॉट एकत्र केलेत आणि छान बांधत आहेत. हे प्रॉपर कमर्शियलायझेशन होणार आहे याचं टुरिझमसाठी.
हं.
आणि अशा प्रकारे इंटरनल रोड कनेक्ट केलेले आहेत सगळीकडे, म्हणजे प्रत्येक दिशेला इंटरनल रोडची कनेक्टिव्हिटी दिलेली आहे आपण. हा पॅसेज आहे आपला खेळ मैदानाचा.
हं.
हा तो पूर्ण टर्फ वगैरे रेडी झाला आहे आपला. अशा प्रकारची ही एक ॲम्युनिटी आहे आपली. अशा ॲम्युनिटीज येत आहेत सगळ्या आणि सगळ्या डेव्हलपिंग स्टेजला आहेत आता, तर लवकरात लवकर रेडी होतील. लास्ट बट not least आपलं स्वागत कक्ष. आणि मी तुम्हाला गाडीतून मगाशी दाखवलेलं, तिथे बघा ते रेस्टॉरंट येते आपलं.
हां, नवीन होणार.
हो, तिकडून मी तुम्हाला स आपला सनसेट पॉईंट पण दाखवतो. या, इथे गझिबो आहे आपला सेटिंगसाठी आणि मेन एंट्रन्स तिथून आहे खालून, पूर्ण वॉकवे आहे. रात्रीच्या वेळी पण सुंदर दृश्य असते लाईटिंग वगैरेमध्ये.
हा सनसेट इथे.
आणि हा आपला सनसेट पॉईंट आहे, इथे समोर सनसेट होतो आणि तुम्हाला ह्या साईडला समोर समुद्र दिसतो.
हम्म. हम्म.
आता पूर्ण फॉगी आहे, धुकट आहे सगळं, इथे समोर तुम्हाला समुद्र दिसतो.
हो,
हे बघा, खाली कार पार्किंग असते, तिथून असे क्लायंट आपले वरती येऊ शकतात. सचिन भाऊ, कसा वाटला आपला प्रोजेक्ट?
एकदम चांगला,
आहे की नाही जबरदस्त?
जबरदस्त आहे.
म्हणजे तीन गुंठ्याचा प्लॉट घेऊन एवढ्या कस्टमायझेबल बंगल्यांचे ऑप्शन तुम्हाला इथे दिले जात आहेत. बॅकअप चांगला आहे इथे तुम्हाला.
इथली प्रत्येक गोष्ट चांगली आहे.
हो, आणि फायनान्स पण तुम्हाला मिळेल. बाकी पूर्ण प्रोजेक्ट आम्ही तुम्हाला फिरून दाखवला, आपण एक्सप्लोअर केला. बाकी बीच वगैरे पण आम्ही तुम्हाला दाखवले. फायनान्स फॅसिलिटी पण तुम्हाला इथे अवेलेबल होईल. आणि बऱ्यापैकी लोकं राहायला आलेत, तुम्ही भेटलात पण लोकांना.
चाळीस टक्के लोक आता इथं राहत आहेत.
हो, दोन बंगल्यांचा हँडओव्हर पण झाला आपलं. तर ओव्हरऑल तुम्हाला कसा वाटला? तुम्ही अजून पण प्रोजेक्ट वगैरे फिरला असाल, पण हा कसा कसा वाटला तुम्हाला?
हा प्रोजेक्ट इतर प्रोजेक्टपेक्षा खूप वेगळा आहे आणि हा सक्सेस प्रोजेक्ट आहे.
हो, सेकंड होमसाठी बेस्ट प्रोजेक्ट आहे.
सेकंड होमसाठी बेस्ट आहे.
हां, आणि एक mild Airbnb, mild tourism तुम्ही इथे नक्की करू शकता. आणि वारा कसा आहे इथला, हवा वगैरे कशी आहे?
इथं सतत हवा चालू असते, सतत हवा चालू असल्यामुळे इथं फ्रेश वाटतो माणूस.
<laughs> हां, येस. तर चला आता आपण निघूया, कारण आम्ही आलेलो दापोलीला फिरायला. तर सचिन भाऊंनी हा प्रोजेक्ट फिरण्यासाठी आम्हाला पण वेळ दिला आणि तुम्हालाही हा प्रोजेक्ट बघायला मिळाला. तर तुम्हाला काही एन्क्वायरी असेल प्रोजेक्टबद्दल तर नक्की आम्हाला कॉल किंवा व्हॉट्सॲप मेसेज करा. जो नंबर स्क्रीनवर दिसतो आहे ह्याच्यावर तुम्ही आम्हाला ट्वेंटी फोर सेवन कधी व्हॉट्सॲप मेसेज करू शकता. कॉल करायची वेळ असेल सकाळी दहा ते रात्री नऊ वाजेपर्यंत. साईट व्हिजिट करायची असेल तर दोन दिवस अगोदर आम्हाला कळवा. आणि आम्ही या प्रोजेक्टचे ऑफिशियल चॅनल पार्टनर आहोत, त्याच्यामुळे तुम्हाला एक स्पेशल डिस्काउंट आमच्या कुपन कोडद्वारे डेव्हलपरकडून घेता येईल, तर ते मिस करू नका. आमच्याकडून कुपन कोड नक्की घ्या. जेव्हा आपण कॉल आणि व्हॉट्सॲप कराल तो कुपन कोड तुम्ही डेव्हलपरबरोबर किंवा टीमबरोबर शेअर करा, जेणेकरून तुम्हाला डिस्काउंट घेता येईल. सचिन भाऊंना पण आम्ही देणार आहोत कुपन कोड आणि चांगलं डिस्काउंट देण्याचा प्रयत्न पण करणार आहोत. तर लवकरात लवकर बुक करताय ना मग प्लॉट आमच्याकडे?
नवीन वर्षात बुकिंग होणार.
<laughs> तर चला मंडळी, आता आम्ही घेतो तुमचा निरोप. काही क्वेरीज असतील तर नक्की आम्हाला संपर्क करा. असेच व्हिडिओ, अशाच जेन्युइन डील पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. बेल आयकॉन दाबा, म्हणजे प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला येत राहतील. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. नमस्कार.